तिला खूप भूक लागली, तिने तो भात सुद्धा चाटून खाऊन घेतला.
इच्छा पूर्ण करून पण भूक घेऊन.
काल प्लेट पाडली होती ना.
देऊ ना पटकन.
उपवास धर आज, सोमवार पण आहे, कळेल तुला उपवास कसा राहतो. काल काल प्लेट प्लेट पाडली. सकाळचे वाजलेले आहेत 8. पिऊयात गरमागरम चहा. तू काल चुकीचं वागलीस. ही प्लेट काल तू खाली पाडली होतीस, त्यामुळे तुला नाही मी काय देणार. जय महाराष्ट्र. कुठं? मंदिरात? बरं, डर के आगे जीत है.
म्हणजे मी टाकू नाही शकत.
नाही टाकू शकत. तर मित्रांनो, बाबा स्वतः उठले होते ना हो, खरं स्वतः उठले? कसं काय जमलं खरं? आणि मग पूर्वाला आवाज दिला का? तुम्ही उठले मग पूर्वाला आवाज दिला? खरं स्वतः उठले होते? अरे बापरे.
उठतील आता बरोबर.
म्हणजे एखाद दिवशी उठून ते फिरायला निघून तरी कळणार नाही आपल्याला.
कळणार नाही.
हो बाबू, अवघड आहे मग.
थोडं ते पाय थोडस वापर झाला ना, बरोबर पळते.
आता काय लाडू खाऊन झाला, चहा पिऊन झाला का?
सर्व छान छान.
झाला बी? बरं, ओके. तर मित्रांनो, गाड्या लावूयात बाहेर, कारण आपल्या गाड्यांमुळे यांना झाडायला येते अडचण. आपलं काम झालं आहे, आता आपण जाऊया आंघोळीला. माझं काम कोणी केलं आहे? पूर्वा दिदीने केलं आहे. दूध
सब काम उसे ही करना पड़ता है.
किती आणलं भाई? 1 लिटर आणलेलं आहे दूध. Thank you. मी काल रात्री विसरलो होतो.
त्या काय गाड्या
कुठून कुठं?
डायरेक्ट पुण्याला, नाशिक.
असं आहे का?
हां काय?
अशोक लेलँडच्या एकसारख्या 6-7 बस दिसत आहे, आपण त्या कव्हर करू आता.
कोटा पूर्ण झाला आता.
किती झाल्या मोजल्या का? सहलीची गाडी आलेली आहे रायगडवरून. आमच्या मित्राचा मुलगा गेला सहलीला, त्याला घ्यायला गेला आहे तो आता.
सहलीची अजून एक बस आलेली आहे, साईराज ट्रॅव्हल्स. वर्षाच्या शेवटी सर्वच क्लासेसच्या सहली गेल्या, त्यात आमची पूर्वादिदी नाही गेली. बाकीचे तिचे मित्र मंडळी, प्रतीकदादाचे मित्र वगैरे सगळे सहलीला जाऊन आले. केशव पाहिला का? डायरेक्ट आमदार आहे, डायरेक्ट आमदार. काय रे, किस खुशी मेरे भाई?
होतं पडेल म्हटलं, आता वापरायला काढावं, किती दिवस घरात ठेवायचे.
अरे पण डायरेक्ट लुक चेंज आहे ना बाबा.
हा.
अरे बाबा. टोपी
टोपी नाही आणली, टोपी आणायला पाहिजे.
टोपी व्हाईट घातली असती अजून भारी, अरे अजून भारी वाटलं असतं रे. सकाळी काही खाल्लं नव्हतं, दुकानावर बसलो पण थोडंसं चक्कर येत होती, भीतीदायक वातावरण होतं. आता एकदा खाऊन घेतो, <clears throat> एखाद दुसरी गोळी घेतो, नाही तर मग दवाखान्यात जाऊन येतो. कारण एक 8 एक दिवसापासून डोकं जरा दुखत होतं, पण ते असं गरगर गरगर होतं आहे, त्यापेक्षा खाऊन घेऊन गोळी घेऊ, नाही तर मग जाऊ दवाखान्यात. फक्त 12 वाजलेत आणि माझ्यामुळं सगळ्यांचं जेवण आज लवकर झालं. Thank you म्हणा मला, thank you म्हणा म्हणा म्हणा. जमतं ना? अरे वा.
फोलेट हो जाता है, मतलब फोलिक एसिड कम मात्रा में ही शरीर के अंदर.
उठा.
सकाळी तर स्वतःहून उठले होते ना?
हा ना.
पाय बरं. हां,
थांबा जरा, मला जरा घाबरू नका, जरा मला.
ते सकाळी तर स्वतः उठले होते पण.
हा ना. सकाळी दोनदा उठले होते, दोनदा. बिनधास्त उठून बसेल होते. मग म्हणे बाई वा सरळ वा.
नाही का ते मग लायत्या तर.
का आणायचं आहे बाबा? टूप किती रुपयाला आहे टूप? 110ला आहे ना? हे बाई ट्यूब, ही ट्यूब आहे आणि 110ला आणायची ती. आपण तिच्यावर किंमत पाहू. टूप आणि टूप.
हा ना, किती जोरात बोल.
बरं, थोडं तोंडाचा पुसून घ्या, नाही त्या रुमाला नाही.
त्या त्यांना तेच म्हणून राहिले.
कालचा तिकडे तो बाबा बसेल होता ना भाऊ.
हां,
तिकडे मौतीच तिकडे तो बाबा बसेल असेच होते ना भाई. हा.
किती रडला हो बाई.
त्याच्यात मग किती रडायचं ते.
ते पोराचा आजोबा.
हा.
दादा एक ग्लास.
दादाला
भैया ना सोबतचाच आहे बा म्हणजे.
हां.
हा हा.
कुठले पाहुणे?
हा, मग ते सगळं ओळखलं.
कुठले सांगा ना.
याल्या याल्या हातात हात दिला.
हा ना.
मग मळ्यात येईल होते, मला सोड ओळखलं.
खरं?
मग.
परत येतील ना मळ्यात आता 15 एक दिवसांनी. झाले आता, ओके झालं.
जेव्हा भाऊ नाशिकचे मामा होते ना, तेव्हा ते सगळीकडे
हा. चौधरी मामा, चौधरी मामा, हा.
आणि गंगापूरचे बाबा, ही फिक्स जोडीदारीचा चौघ जण.
नानाचे जोडीदार. या मग वडाळीला.
हो, येतो येतो मग.
मोठे आहे तुम्ही.
इतक्या दिवस जातो ना बाई, एवढं 2-3.
नाही. रात्रीचे वाजलेत 8, 8:30 झाले ना भाई. अरे बाप. आम्ही खातोय शेपूची भाजी, गाजर, कांदा. आणि आज स्टॉकमध्ये बघा किती फरसाण आहे आमच्याकडे. वाव. जेव्हा भाजी आवडती नसते तेव्हा दादूला आणि मला पाहिजे फरसाण, चिवडा, भत्ता. तर चला जेवण करूयात.
अरे खिडकीमध्ये मधून हात घाल ना.
फिरलो ना तिचा गेम फिक्स खरं तीच तांगड्या.
घे त्याला चाय पाहिजे.
काय चाय पाहिजे?
सापड घेतली घेतली.
मग काय करायचं?
बिस्किट काढून म्हणून.
त्याला कुत्र्याला बिस्किट आणायचं. नको रे दादा जवळ.
तुला पतंग चिटकवायची त्याला.
हे पतंग चिटकायला जाऊ दे, पण हे जायला.
बाबू, इस्तरीचा वास येऊ राहिला.
हा, फुल गरम आहे ना. माझ्या तर पोटऱ्या आज मोकळे आहेत ना, फुल चकाचक गरम.
कोणाची गाडी काय?
तर मित्रांनो, अचानक गेलेली आहे लाईट. सगळीकडे अंधारच अंधार आहे. त्या अपार्टमेंटमध्ये कुठेतरी इन्व्हर्टर आहे. तर शेकोटी झाली आहे शेकून. आपण थोडा मोबाईल असा करूयात आणि आम्ही चाललो आहोत घराकडे. अंधेरा आहे भैया, जरा देख के चलो. स्ट्रीट लाईट पण बंद आहेत आणि घरी आजी बाबा आहेत. तर जाऊया आपण पटापट. इकडे इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळे चकाचक लाईट चालू आहेत. दाद्या, आपण आता घराकडे चाललो आहे आणि एकदम अंधार आहे, कारण गेलेली आहे लाईट. थोडंसं टॉर्च लाईटचा वापर करू आपण. हे बघा इकडे अंधार. खोलू का खोलतोस?
खोलतो की.
ए लाईट आली ना भाई. अय्या वा वा. नाही परत गेली नाही, आली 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 ना भाऊ लाईट.